सर्व महिलांना अगदी आनंदाची बातमी. आज पंचवीस सप्टेंबरपासून लाडक्या बहीण योजनेतील तिसऱ्या टप्प्यातील पैसे अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहीण योजनेचे किती पैसे जमा झाले यासाठी आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल, त्यामध्ये आपल्याला तारीख आणि आजचा वेळही दिसत असेल. बऱ्याचशा महिला म्हणत होत्या, आम्ही जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता तरी देखील आमच्या अकाउंटला एकही रुपया आलेला नाही. त्या महिलांसाठी खास विशेष म्हणजे आजपासून त्या महिलांच्या अकाउंटला साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. म्हणजेच की जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकूण तीन महिन्याचे पैसे त्या महिलांना जमा होणार आहे, ज्यांचे फॉर्म जुलै आणि ऑगस्टमध्ये अप्रुव्हल झाले होते आणि त्यांना त्यावेळेस एकही रुपये मिळाला नव्हता. आणि विशेष म्हणजे ज्या महिलांना अगोदर पैसे मिळाले होते आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता त्या महिलांना किती पैसे मिळणार, चला दोनच मिनिटात आपण जाणून घेऊया. लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या सतरा ते अठरा तारखेला देणार होते, परंतु बऱ्याच महिलांनी ऑनलाईन अर्ज केला होता, त्यामुळे ते फॉर्मची छाननी बाकी होती आणि त्याच फॉर्मची छाननी करण्यासाठी राज्य सरकारला थोडा उशीर झाला. त्यामुळे बऱ्याचशा महिलांच्या डोक्यामध्ये प्रश्न होता, आपल्याला तिसरा हप्ता मिळणार की नाही आणि तिसऱ्या हप्त्याला आपल्याला किती पैसे मिळणार. तसे लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील पैसे येण्याची तारीख एकोणतीस सप्टेंबर सांगितली होती, परंतु आज पंचवीस सप्टेंबरपासूनच लाडक्या बहिणीच्या तिसऱ्या टप्प्यातील पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. आता लाडक्या बहिणींना किती महिन्याचे आणि किती पैसे मिळणार, चला ते पाहूया. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टचे फॉर्म भरले होते त्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले होते आणि त्या महिलांना ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये मिळाले होते. त्या महिलांना सप्टेंबरमध्ये आजपासून दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. तर बाकी ज्या महिला ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते त्यांचे अप्रुव्हल झाले होते, परंतु त्यांना अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही. त्या महिलांसाठी खास विशेष महत्त्वाचं म्हणजे आजपासून त्या सर्व महिलांच्या अकाउंटला तीन महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी आपलं अकाउंट लगेचच चेक करावे. कधी कधी कदाचित असं होतं, आपल्या अकाउंटला पैसे आले तरी आपल्याला त्याचा मेसेज येत नाही किंवा ज्या बँकेमध्ये आपलं अकाउंट सर्वात पहिलं आपण उघडलं असेल त्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतात. याशिवाय ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आणि त्यांचे सप्टेंबरमध्ये फॉर्म अप्रुव्हल झाले त्या महिलांना फक्त सप्टेंबर महिन्याचे दीडच हजार रुपये दिले जातील. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता त्या महिलांना जर साडेचार हजार रुपये मिळाले, एकदम आनंदाची बातमी आहे. परंतु राज्य सरकारच्या जी आरनुसार लाडक्या बहीण योजनेची मुदत फक्त ऑगस्ट महिन्यापर्यंतच होती, म्हणजेच ऑगस्टपर्यंतच आपण ऑनलाईन अर्ज करू शकत होतो. त्यानंतर राज्य सरकारने ही मुदत वाढवून तीस सप्टेंबरपर्यंत ठेवण्यात आली. जर जी आरनुसार पाहिलं तर ऑगस्ट महिन्यापर्यंतच याची मुदत होती, म्हणजेच की ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि त्यांचे फॉर्म जुलै आणि ऑगस्टमध्येच अप्रुव्हल झाले होते त्याच महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे मिळतील. आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता त्यांचा सप्टेंबरमध्ये अप्रुव्हल झाला होता त्या महिलांना फक्त सप्टेंबर महिन्याचेच दीड हजार रुपये मिळतील. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेतील तिसऱ्या टप्प्यातील पैसे आजपासून आपल्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लगेचच आपलं अकाउंट चेक करून घ्यावे.